नमस्कार मित्रांनो, आज 20 September. आज महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांना सकाळपासूनच पावसाचा अलर्ट आहे, तर काही ठिकाणी दुपारनंतर पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये आज पाऊस बघायला मिळू शकतो, कोणत्या जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये वातावरण मोकळं कोरडं राहण्याची शक्यता आहे. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज सकाळपासूनच पाऊस कोणत्या भागामध्ये बघायला मिळू शकतो, तर आपण स्क्रीनवर बघू शकता. नांदेडचा आसपासचा परिसर आहे, त्यामध्ये पूर्णा, परभणी, गंगाखेड, पाथरी, माजलगाव हा जो पट्टा आहे या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. बऱ्याच ठिकाणी या परिसरामध्ये सकाळी सकाळी आपल्याला हलक्या मध्यम पावसाची सरी बघायला मिळू शकतात. कमी ठिकाणी पावसाची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण असल्यामुळे या पट्ट्यामध्ये ठिकठिकाणी हा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. इतरत्र देखील मित्रांनो तुरळक ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे. त्यामध्ये बीडच्या आसपासच्या परिसरामध्ये, हिंगोलीच्या तुरळक परिसरामध्ये, उमरखेडच्या तुरळक परिसरामध्ये हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त राज्यात बहुतांश भागामध्ये मोकळं कोरडं फ्रेश वातावरण राहण्याची शक्यता आहे. ढगाळ वातावरण जे आहे ते विखुरलेल्या स्वरूपात आहे, ठिकठिकाणी आहे. परंतु दुपारनंतर मित्रांनो वातावरणात मोठा बदल होणार आहे. काही ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. त्यामुळे मित्रांनो दुपारनंतर हळूहळू वातावरणात बदल होताना बघायला मिळेल. काही ठिकाणी ढगाळ वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल, तर काही भागामध्ये पावसाची शक्यता आहे. त्यामुळे मित्रांनो कोकण विभाग, मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग सर्वच भागामध्ये मित्रांनो या विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण निर्माण होईल. हलक्या पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना दुपारनंतर या पट्ट्यामध्ये, कोकण पट्ट्यामध्ये निर्माण होताना बघायला मिळत आहे. ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस कोकणामध्ये बघायला मिळू शकतो. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे दुपारनंतर. तसेच अहिल्यानगर आणि आसपासच्या भागामध्ये देखील पावसाचा अंदाज आहे. त्या अहिल्यानगरच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळेल. त्यामध्ये शिरूर, अलकुटी, घारगाव, जुन्नर, मंचर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या मध्यम सरी आपल्याला बघायला मिळू शकतात. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे, सर्वत्र पावसाची शक्यता नाही. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या परिसरामध्ये देखील पावसाचा अंदाज दुपारनंतर आहे. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण असल्यामुळे तुरळक ठिकाणी पुणे, सातारा, सांगलीच्या पूर्व भागामध्ये पाऊस बघायला मिळेल. तर जो काही पश्चिम पट्टा आहे, कोकणालगतचा भाग, पुणे, सातारा, सांगलीचा या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव दुपारनंतर विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण निर्माण होताना ठिकठिकाणी बघायला मिळेल. तर तुरळक भागामध्ये पावसाचा मराठवाड्यात अंदाज आहे. त्यामध्ये एकदमकडे जो काही पूर्व भागातील जिल्हे आहे त्यामध्ये नांदेड, नांदेडचा आसपासचा परिसर या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. नांदेडचा उत्तर भाग, बासमत आसपासचा परिसर, हिंगोली, हिंगोलीच्या आसपासचा भाग, उमरखेड आसपासचा परिसर या परिसरात ठिकठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. इतरत्र मित्रांनो जालना, बीड तसेच छत्रपती संभाजीनगर विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण संध्याकाळपर्यंत दुपारनंतर बघायला मिळेल. ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर संध्याकाळपर्यंत आपण माजलगाव वगैरे हा जो परिसर आहे, गेवराई, पैठण वगैरे येथील परिसरामध्ये तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. एखाद्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. कमी ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता. हिंगोली, नांदेड आणि आसपासच्या भागामध्ये देखील दुपारनंतर संध्याकाळपर्यंत हलक्या मध्यम सरी आपल्याला ठिकठिकाणी भाग बदलत बघायला मिळतील. या व्यतिरिक्त मित्रांनो, नागपूर विभागामध्ये दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी वातावरणात बदल होईल. संध्याकाळपर्यंत बऱ्याच भागामध्ये नागपूर आणि आसपासच्या परिसरामध्ये पावसाचा अंदाज आहे. हलक्या मध्यम सरी आपल्याला बघायला मिळतील. आपण स्क्रीनवर बघू शकता. नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण असल्यामुळे ठिकठिकाणी भाग बदलत आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतो. चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये देखील हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. ठिकठिकाणी पावसाची शक्यता. तसेच अमरावती विभागामध्ये देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपारनंतर संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी बघायला मिळेल. त्यामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरात सर्वत्र विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. त्यामुळे ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आज आहे. नाशिकच्या उत्तर भागामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव पावसाचा जोर जरी कमी असला तरी पण दुपारनंतर तुरळक परिसरामध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे. सर्वत्र पावसाची शक्यता नाही. ही होती आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.